संपूर्ण गावात कष्ट करणारी आणि मनाने मोठी असलेली एक स्त्री, सुनंदाताई. नवरा अकाली वारला, पण तिने हार मानली नाही. आपल्या एकुलत्या मुलासाठी खपली, घाम गाळला. भांड्यांची कामं, स्वयंपाकाचे ऑर्डर, घरकाम सगळं करून ती त्याला शिकवू लागली. आई एकट्याने मुलाला इंजिनियर केलं, पण हसण्यामागे लपलेलं तिचं दुःख कुणालाच दिसलं नाही. मुलगा मोठा झाला, चांगल्या कंपनीत लागला, लग्न झालं आणि आई मात्र घरात कोपऱ्यात गेली. नवविवाहित बायकोसाठी वेळ होता, पण आईसाठी नाही. आईच्या बोलण्यात अडथळा वाटू लागला. ती झोपायची एकटी, जेवायची एकटी आणि अखेर रडायची एकटी. जिला दिवसरात्र झोप न देता वाढवलं, तिच्यासाठी आता फक्त शांतता उरली होती, जी तिला ओरडून सांगत होती, तू एकटी झालीस. एका रात्री ती चुपचाप घर सोडून गेली. कुठं गेली, कशी गेली, कुणालाच माहीत नव्हतं. ती रस्त्याच्या कडेला अनवाणी, विसरलेली, भेदरलेली पडली होती. कोणतीही ओळख तिच्याजवळ नव्हती. बोलत नव्हती, फक्त पाणवलेल्या डोळ्यांनी आभाळाकडे बघत राहायची. त्या अवस्थेत तिला पाहिलं डॉक्टर रवींद्र जाधव आणि डॉक्टर सुरेखा जाधव यांनी. डॉक्टर रवींद्र यांना त्यांच्या लहानपणी आई हरवलेली होती. त्यांनी ती स्त्री आई मानली. आई बाबा सेवा केंद्रात तिला प्रेम दिलं, औषधं दिली आणि शांततेने जगण्याचा एक नवा श्वास दिला. ती हळूहळू हसायला लागली, पण तिचं नाव, पत्ता काहीच आठवत नव्हतं. डॉक्टर सुरेखा यांनी तिची एक व्हिडिओ क्लिप बनवली आणि यूट्यूबवर अपलोड केली, तुमची आई हरवली आहे का? ती क्लिप मुलाने पाहिली. आधी शंका घेतली, पण चेहरा पाहताच त्याच्या काळजात काहीतरी तुटलं. तो धावत सेवा केंद्रात आला. डॉक्टर रवींद्र यांच्यापुढे पाया पडला. रडत म्हणाला, मी मोठी चूक केली डॉक्टर साहेब. आईला घरी घेऊन जातो आणि आयुष्यभर तिला प्रेम देईन. आईने त्याला पाहिलं, काही क्षण विस्मृतीने थांबले आणि मग ओळखलं. ती रडत त्याला मिठी मारते. त्या मिठीतून तिच्या एकाकी आयुष्याला शेवटी प्रकाश मिळतो. आईला विसरू नका, कारण आई केवळ जन्म देत नाही, तर संपलं आयुष्य पुन्हा उभं करत असते.